लोकसभा निवडणुकीच्या धकाधकीतून थोडा वेळ काढून महाबळेश्वर तालुक्यातील दरे या माझ्या मूळ गावी जाऊन थोडा विसावा घेतला, असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे परदेशात गेलेल्या उद्धव ठाकरे, संजय राऊतांना टोला लगावला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मूळ दरेगाव. तिथून त्यांनी ट्विट करत माहिती दिली की शेत शिवारात फेरफटका मारून शेती आणि मातीची पाहणी केली. जीवाला जीव देणाऱ्या गाईगुरांची चौकशी करून त्यांना प्रेमाने दोन घास खाऊ घातले. शेतात जाऊन चिक्कू, फणस, सुपारी आणि भाज्यांच्या लागवडीची पाहणी केली. इथली माती माझ्या मनाला शांतता देतेच, पण पुन्हा एकदा नव्या जोमाने नवी आव्हाने सर करण्याचे बळही देते, असे त्यांनी म्हटले. याशिवाय मुख्यमंत्र्यांनी ट्विटमध्ये एक व्हिडिओही पोस्ट केला आहे. त्या व्हिडिओत मुख्यमंत्री शेताची, फळांची, झाडांची पाहणी करताना दिसत आहेत. तसेच आपली शेती कधी विकता कामा नये, त्यातून आपल्याला उत्पन्न मिळतं. तुमच्याकडे जमीन असेल तर उत्पादन घ्या, ती विकू नका, त्यातून पुढे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल, असा संदेश व्हिडिओतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला. गेल्या दोन महिन्यांपासून राज्यात प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. आता प्रचार संपल्यानंतर अनेक राजकीय नेते विश्रांतीच्या मूडमध्ये आहेत. काही नेते परदेशात गेले आहेत. त्यात उद्धव ठाकरे कुटुंबीय, संजय राऊत हे परदेशात आहेत, तर शरद पवार देखील काश्मीरला गेले आहेत. Maharashtra त पाच टप्प्यात निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत पाहायला मिळाली. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस ते चाळीस जागा आम्ही जिंकू, असा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. तर महायुतीही आम्हीच विजयी होणार असे म्हणते. मात्र निकालापूर्वी राजकीय नेते व्हेकेशन मूडमध्ये असल्याचे दिसून येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.